मणिबाई, बंधू आणि भगिनीनो, सिद्धार्थ मेढेजी ही सभा आहे. ह्या सभेचा अर्थ आपल्याला माहिती आहे, या विभागामध्ये दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्यामध्ये राहुल रमेश शेवाळेजी उभे आहेत. मला वाटतं 2 टर्म झालेले आहेत, त्या तिसऱ्या हॅट्रिक आहे आणि हॅट्रिक ही पुरी पुरी होणारच आहे. बंधूंनो, धारावीमध्ये जो विषय आहे, धारावीच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत चव्हाण साहेब आणि आमचे आमदार साहेब, खरं म्हणजे धारावीचा हा विषय महत्त्वाचा आहे. धारावीचे डेव्हलपमेंट करताना आपण या ठिकाणी झोपडपट्टीच्या लोकांना 400 फुटाचं, 400 450 फुटाचं घर द्यावं. कुमारवाडा आहे, कुमारवाड्याला चांगल्या वस्त्यावी जागेवर चांगल्या पद्धतीने या जागेवर त्यांना बांधून द्यावं. त्यानंतर धारावी कोळीवाडा आहे, त्या कोळीवाड्याची जागा म्हणजे 100-150 वर्षापूर्वीच्या जागा आहेत आणि माटुंगा लेबर कॅम्पच्या झोपडपट्टीचा जो मुन्सिपाल्टी चाळे आहेत त्यांना 700-750 फुटाचं घर देण्यात यावं. खरं म्हणजे हा विषय धारावीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, इथल्या स्थानिक लेवलचा प्रश्न आहे. आणि मला वाटतं चव्हाण साहेब आणि सरवणकर साहेब मला वाटतं या विभागामध्ये करतील. आणि राहुल शेवाळे एवढे अभ्यासू खासदार आहेत, हुशार आहेत, त्यावेळेला बीएमसीचा DIP बद्दल त्यांना अभ्यास आहे, धारावीबद्दल अभ्यास आहे, मुंबईच्या डेव्हलपमेंटबद्दल त्यांना अभ्यास आहे. त्यावेळेला ते स्टँडिंग कमिटी चेअरमन राहिलेले आहेत. मला हेच सांगायचं आहे की हा धारावीमध्ये आज दक्षिण मध्य मुंबईचं इलेक्शन चालू आहे. आणि इलेक्शनच्या या मुद्द्यामध्ये या धारावीमध्ये आपल्याला माहिती आहे धारावीमध्ये काय केलं पाहिजे. धारावीच्या लोकांना 700 एकरची जागा आहे, त्या 700 एकरमध्ये आपण या एका स्थानिक लेवलवर त्यांना घर बांधून द्या. आणि कमर्शियल झोन आहे आणि कमर्शियल झोन सर्व चांगला विचार करावा. आपण राहुल शेवाळे.